नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. त्यापैकी YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic डिझाईन्सबद्दल अनेक व्हिडिओज तर मी तुम्हाला देतोच, पण प्रॅक्टिकलीसुद्धा मी भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकवत असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंगच्या बाबतीत सांगणार आहे की ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगची सुरुवात कशी करायची किंवा ब्लॉगिंगचा आपण शेवट कसं काय आपण ब्लॉगिंगवरून पैसे कमाई करू शकतो. याचा जो प्रवास आहे तो प्रवास मी अनेक व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलाच आहे. पण अनेक लोक कन्फ्युजन आहेत की हे ब्लॉगिंगची आपण सुरुवात कशी करायची. ब्लॉगिंग म्हणजे काय की जे तुम्ही लिखाण करता, जे तुम्हाला लिखाणाची आवड आहे, एखाद्या टॉपिक्सवरती तुम्ही लिखाण करत असाल तर तुम्ही त्या लिखाण करून तुमचं एक स्वतःचं असं वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती हे तुम्ही ब्लॉग पोस्ट करता आणि गुगल वरती ज्यावेळेस लोक येऊन सर्च करतात, कोणत्याही नावाने सर्च करतात, त्यावेळेस एखादी कथा वगैरे सर्च केले आणि त्या कथ्याच्यामध्ये जर तुम्ही कथा वगैरे लिहिलं असाल तर तो कथा त्या अगोदर वाचकांना दिसेल आणि तो वाचक जर तुमची कथा वाचत असेल आणि तिथे व्ह्यूजनुसार जितके लोक तुमची कथा वाचत असतात, किती टाईम स्पेंड केले तुमच्या या ब्लॉगवरती, त्यानुसार तुम्हाला त्या व्ह्यूजचे पैसे गुगल ॲडसेन्स तुमच्या अकाउंटवरती येतो. हे तुम्हाला काही कळालं नसेल तरीसुद्धा मी तुम्हाला गुगल जो ब्लॉगिंग आहे तो ब्लॉगिंग म्हणजे तुमचं एक लिखाणाचं स्किल आहे आणि तुम्हाला जर लिखाणाची आवड असेल तर ब्लॉगिंग म्हणजे काय या बाबतीत तर माझे अनेक व्हिडिओज आहेत. ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगच्या करिअरला कसं सुरुवात करायचं या बाबतीतसुद्धा अनेक माझे व्हिडिओज आहेत. तर ब्लॉगिंगची सुरुवात करा. ब्लॉगिंग म्हणजे काय तुम्ही समजून घ्या. ब्लॉगिंग म्हणजे एक लिखाणाचा आवड आहे आणि ब्लॉगिंगची सुरुवात कशी करायची, ब्लॉगिंग फ्री ऑफ कॉस्टमध्ये करता येण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वर्डप्रेस जर शिकायचं असेल तर वर्डप्रेस, अनेक लोकांनी मला हा प्रश्न विचारला आहे की वर्डप्रेसचा आम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ द्या, तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन्समध्ये वर्डप्रेसचा पहिला व्हिडिओ तुम्ही कोणता पाहायला पाहिजे, दुसरा व्हिडिओ कोणता पाहायला पाहिजे, तिसरा कोणता व्हिडिओ पाहायला पाहिजे, असं एक प्लेलिस्ट मी तुम्हाला ऑलरेडी देतोय. तो तुम्ही स्टेप बाय स्टेप ते व्हिडिओज तुम्ही पहा, त्यानंतर तुम्हाला कळेल की एक वर्डप्रेस आपण कसं शिकू शकतो. त्यामध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी सांगितल्या की वर्डप्रेस आपण आपल्याकडे डोमेन आणि हॉस्टिंग घ्यायला पैसे नाहीत तरीसुद्धा तुम्ही वर्डप्रेस कसं शिकायचं आहे या बाबतीतसुद्धा मी सिम्पलमध्ये माहिती प्रत्येक व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर एक 10-12 व्हिडिओ जरी पाहिला तर तुम्हाला कळून जाईल की एक वर्डप्रेस आपण कसं इन्स्टॉल करू शकतो, ब्लॉगिंगची साईट कशी बनवू शकतो वगैरे. जर तुम्हाला ते कळालंच नाही तर तुम्ही माझा कोर्स परचेस करू शकता. कोर्स फक्त 249 रुपयाला, ज्यामध्ये मी 38 व्हिडिओ दिला आणि त्या व्हिडिओद्वारे तुम्ही घरी बसून तो कोर्सनुसार पूर्णपणे वर्डप्रेस ब्लॉगिंग तुम्ही शिकू शकता. तर हा फक्त एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता की आपण ब्लॉगिंग म्हणजे काय या बाबतीत मी इन्फॉर्मेशन्स दिलं आणि जर ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगचा विषय कसा निवडायचा, ब्लॉगिंगची सुरुवात कशी करायची, त्याच्यानंतर ब्लॉगिंगला इंटरफेस काय आहे, ब्लॉगिंगचं पूर्ण प्रॅक्टिकल नॉलेज काय, या सगळ्या गोष्टी जर शिकायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शन चेक करा, स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला काही कमेंट करायचे असतील, कोणते व्हिडिओज जर तुम्हाला हवे असतील तर तसे टाका, मी तुम्हाला त्याबद्दल लगेच व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.